Good morning friends, welcome to the new vlog. वेळ झाली आहे सकाळची, आपण जस्ट बसलोय आता नाश्ता करण्यासाठी. तर मामी बनवतात ते सकाळपासून भजी, पुरणपोळ्या, आमटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यात सकाळपासून तयारीतच लागल्या. सुप्रिया ताई पण आहेत. आता सगळेच नाश्ता करायला बसलोय.
काकू एवढाच आहे. बस
त्यांना न्यूजपेपर कदाचित पोळ्यांच्या खाली ठेवायला पाहिजे असेल. हं? तुझी कुठे गेली होती बाळा तू? कुठे बाहेर चालले?
काय नाही
काय करायचं?
चोमू आणि मम्मी मजा. इंजेक्शन बरं वाटलं बाबा.
इंजेक्शनने थोडं रात्रीपासून थोडंसं बरं वाटत होतं, पण आता कम्प्लिटली ठीक आहे.
काल असं ठीक होतच नाही. सर्दी झाली वाटतं.
नाही, पण आता आहे. हाय फ्रेंड, इंजेक्शन घेतल्याने थोडंसं मला वाटतं जास्त फरक पडला. मस्तपैकी आता व्यवस्थित आहे, थोडंफार आहे बस, बट मला वाटतं ते होईल संध्याकाळपर्यंत ठीक होईल. कुठे बाहेर गेली होती, येताना तिने हे कोणतं बिस्किट आणलं, डार्क पार्लेजी, पहिल्यांदा बघतो मी तर.
मॅजिक
काजू आणि चॉकलेट.
मॅजिक चोकोज, हा.
चॉकलेट चॉकलेट ट्राय करू.
तसंच लागतं सेम.
पार्लेजी पेक्षा जरा जास्त क्रंची आहे ना.
पार्लेजीने 2-3 फ्लेवर काढले आता बिस्किटांमध्ये.
अरे वा.
आणि एक सिनेमन वाला आहे. 4 फ्लेवर काढले.
नॉर्मल पार्लेजी आहे ना, ते पाण्यात डुबून खायला मजा यायची पहिला.
बाई, एवढ्या गोळ्या दिल्या.
मेडिसिन प्रिस्क्रिप्शन आता कुठे ठेवलं लक्षात नाही, काल घरी आल्यावरती वाचताना.
बाबू चढेल ना.
कुठे हो ना?
काय म्हणतात ते त्याला? वर जातात ट्रेकिंगवर, डोंगरावर चढत चढत जायचं, अशी पायऱ्या आहेत.
डोंगर आहे.
शंकराचं मंदिर आहे घोराडेश्वर.
अरे वा.
पण एकदम वरती आहे.
खूप वरती आहे पण ते.
चालेल, जाऊया की. कुठे आहे कुठे?
तळेगावच्या अलीकडे, टोल नाक्याच्या अलीकडेच आहे.
म्हणजे कधी सकाळी गेलं पाहिजे, संध्याकाळी?
सकाळी, संध्याकाळी नाही येऊ.
उद्या जमलं तर आपण सकाळी जाऊ तिथून आणि मग तिथूनच तसं का
नाही.
मला वाटलं असं का बोलते. तर उद्या जमलं तर सकाळी तिथे जाऊ आणि तिथूनच तसं घरी निघू.
तिथूनच लय वेळ आहेस. करायला लागली बरं का आता. छान करायला रेडी करते ही गुड्डे. ही गुड्डे आहे ना, लय आगाऊपणा करते.
तिला सगळं समजतंय. जावा द्या ना करायला.
आधी कशाला पाहिजे? कपडे सुकत घालायचे.
गंगे शोकावर, गंगे गंगे शोकावर.
स्वतःच्या आईकडे कसं जायचंय?
इथून काल आवाज येत होता.
ऍक्च्युली खूप सारं इथे ते बोरवेलचंच काम चालू होतं फ्रेंड्स वाटतं, जे काल दिवसभर मशीन ड्रिलिंगचा आवाज येत होता.
असंच 2-3 वेळा प्रयत्न, तिच्या नाकातून पाणी बाहेर आलंय. इतकं क्वांटिटी पाणी ती घेते लगेच. शंभला शंभला. खूप जिद्दीवर चालली आहे बाबा तो. बघून बघून यावं. हे मला वाटलं खोललं की काय. हे बेटा मोठं झाल्यावरती गरज काय झालं तरच खायचंय. खायचं थोडी आहे, काय बिस्किट आहे का? झाली फ्रेंड्स वेळ दुपारची, सगळे जेवायला बसलोय. भाव्या आणि मी वरती थांबलोय फ्रेंड्स टेरेसवरती, कारण की जस्ट ब्लॉग अपलोड करण्याची स्पीड इथं चांगली भेटते म्हणून. आत्ता जस्ट 5 मिनटं झाले, ऊन होतं खूप सारं, बट आता झाली खूप सारी सावली. वरती बघू शकतो आपण, हो. फक्त ढगच ढग काळे. अँड विश की लवकरात लवकर पाऊस पडेल, म्हणजे आपण आज भिजू शांतपणे. थोडंसं बाहेर पण जायचं आहे, काही काम पण आहे. बाहेर गेल्यावरती जर पाऊस आला तर मग अजूनच बेस्ट आहे, बाहेर भिजून मग घरी येऊ. नाही जरी आला तरी इथे जरी आला तरी इथे तरी भिजूच थोडंफार. ठीक आहे, आता काय मेडिसिन पण घेतलं आहे. पहिला पाऊस मिस नाही करू शकत आहे ना, है ना बघू, है ना. थोड्याच वेळामध्ये फ्रेंड्स पूजा येऊन भाव्याला घेऊन गेली आहे आणि मी जस्ट वरती थांबलेलो ब्लॉग अपलोड करण्यासाठी, बट आता टिपके टिपके पडायला लागलेत पावसाचे. बॉटल आणली होती जस्ट सोबत पाणी पिण्यासाठी वर, आणि it has started raining. Here it is friends, पहिला पाऊस. जमलं तर भिजू थोडासा, बाहेर पण निघायचं आणि बाहेर जाण्यासाठी हेच टी शर्ट घालायचं आहे. परवा पण आपण रिसॉर्टला गेलेलो, याच टी शर्टवरती भिजलो होतो. आली गर्जना पण झाली ढगांची. चला आला आता प्रॉपर आला. बापरे, घाबरलो मी एक मिनिटासाठी. बाहेर निघणं पण आता पोस्टपोन्ड होईल की कॅन्सल होईल की तरी पण फिक्स राहील, बघूच आपण. आणि जरी बाहेर जायचं झालं तरी काय प्रॉब्लेम नाही, नाही जायचं झालं तरी घरी थांबून पण काहीतरी टाइमपास करू, कारण की आता पाऊस पण आहे तर ऑफकोर्स टाइमपास होईलच. गोष्ट माझ्या लक्षातच नाही राहिली, मी तर इथं गपचूप भिजत उभा राहिलो होतो. बट आपला आयफोन तर आहे वॉटर रेसिस्टंट, बट आपला दुसरा आहे विवोचा, त्यासाठी आपल्याला गपचूप आता खाली जावं लागेल. आता ह्याला काय प्रॉब्लेम झाला तर कॉलिंग, मेसेजेस वगैरे ह्या सगळ्यांचे वांदे होतील. थांबू 1-2 मिनटं, थोडंसं भिजू आणि मग खाली जाऊ, कारण की ब्लॉग अजून पूर्णपणे अपलोड झालेला नाही आहे. अजून पण 70-75%च झाला आहे. 95 Mbps speed दिली आहे डाउनलोडिंगची आणि अपलोडिंगची जस्ट 2 Mbps speed दिली, त्यामुळे इतकं स्लो चालतोय. आता 2.5 तास होत आलेत ब्लॉग अपलोडिंगला लावलाय. हा पूजा.
हर्ष, खाली ये.
हो आलो आलो आलो, चल.
सर्व रेडी झालं, तुझीच वाट बघतोय.
हो आलो, चल.
झाला अपलोड?
नाही झाला, 70%च झाला अजून.
हा, मग ये, जाता जाता होईल, तू ये पहिला आधी खाली.
हो, बट आपण कसं भिजत जाणार आहे?
गाडी आणली आहे ना.
हा, पण भिजत जाणार आहे?
हो.
खरं?
हो.
ठीक आहे, चल आलो, बाय. खाली थांबा, आम्ही बाहेर जाऊन येतो. बघू.
लाईट गेली की काय?
लाईट गेली.
खरं? अरे चार्ज करायचा फोन, खरं बोल.
खरंच गेली.
आता तर मग काय माहिती किती लेट होईल आता ब्लॉग अपलोड व्हायला. पडते तरी त्याच्यावरून खेळायचं बेटा तुला. तर संध्याकाळचे 4:15 होत होते. काल किती ऊन होतं गुड्डी या टाइमला?
काल आपण वॉटर पार्कला होतो ना.
परवा.
परवा होतो.
मग काल मी आजारी नव्हतो, आज सकाळी आजारी होतो.
हा ना. तरीच म्हणलं कालचा दिवस गया किधर.
बबड्या.
जसं टाइमपास मध्ये फ्लिप चॅलेंज करत होतो. बघू तू का फ्लिप करा. अरे वा,
तू कर.
नाही होत बेटा, एकदाच होत ते. Sony try.
मला तर येतच नाही बाबा.
अरे बॉटल गेली. हायवे मुंबई पुणे एक्सप्रेस.
बाबा अजिबात टाकायचं नाही. मोठा पाऊस आला, इकडे बाबड्या.
हे पाऊस आला बेटा, बेटा पाऊस, पाऊस आला, भिजायचं नाही बेटा, पावसामध्ये भिजायचं नसतं, घरात जायचं, घरात भिजायचं नाही पावसामध्ये.
आता का नाही शूट केलं? आता का नाही शूट केलं ते?
हे नाही, सोनीने फिरवलं. सोनी परत, सोनी परत.
पाऊस पाऊस.
अरे
मगाशी झाली होती ना कुठली? हो.
हा सोनी कुठे तू
चल थांब एक मिनिट, आता आत ये, आता आत. वन पाठी सरक बाबा. इकडे बघ, इकडे.
फेकायची होती का बॉटल तुला?
कसं तुमचं झालं, माझं नाही झालं.
भाव्या तू कर बेटा, तू कर, तू कर, फ्लिप करा बॉटल.
तू कर.
अरे वा, अरे झाले झाले झाले. हा करा, फ्लिप करा.
आता thank you, thank you.
ते झालं.
पार्टी.
हा या माय डॉटर, तिला पण आवडेल पावसात भिजायला. चल तू पण, तू पण चल, चल पावसात.
ए नाही बाबा, मी तयार झाले.
गुड्डी भिजायची तर खूप इच्छा आहे, पण बाहेर निघायचं तर परवा जे केलं ते नाही रिपीट करायचं.
ए बघ.
पहिला पाऊस फ्रेंड, पहिला पाऊस. आणि माझी इच्छा होती भाव्याने भिजावं यावं. बाकी सगळे घरात बसलेत, गाण्याच्या भेंड्या चालू आहेत घरात, लाईट पण गेले. जा डोकं पुसून घे जा बेटा, जा डोकं पुसून घ्या, घरात जा. नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे.
पुढचं काय?
काळा काळा कापूस पिंजला रे.
आता तुझी पायी मीच देते टाळी फुलवून पिसारा नाथ. ढगांचा आवाज येतोय म्हणून थोडीशी भाव्या घाबरली वाटतं. मी आलो म्हणून तुला पण माहित आहे. तुला कोणी बोलवलं बेटा इथे? मी या साईडला आलो होतो जस्ट भाव्याचा प्रॉपर फोटो काढायला, तर ती इकडे आली मला बघून. हा चल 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 चल.
हे तुला भिजवलं.
Thank you बेटा. काय होतं भिजल्यावरती?
जा.
ताप येईल ना?
जा मम्माला घेऊन ये जा.
नको बेटा, नको जाऊ, नको जाऊ. ए पागल,
दादी तुला घेऊन चालली.
घेऊन ये ते केस.
ती तुला घेऊन चालली भिजायला. जा मम्माला भिजव बेटा, जा
नाही मी नाही करत, मी नाही,
इथे ये.
जा ना पूजा.
ये मम्माला घेऊन.
मी नाही.
पहिला पाऊस आहे, भिजायचा की गपचूप घरात बसायचा? <laughs> मजा वाटते ना ह्या बाबतीत माझ्यावर गेली हा.
चुप.
अरे किती भिजले.
या बाबतीत माझ्यावर गेले आणि त्या बाबतीत माझ्यावर गेले.
अरे शाबास, अरे शाबास.
क्लॅप करा, क्लॅप.
काय पाहिजे?
किती
आशीवर पाणी टाक,
आई शपथ.
भिजू नये, जा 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 लवकर.
माझ्या अंगावरती टाकते बरं पाणी.
पूजा पाणी टाकते. हा
बाब्या अरे येड्या.
मम्मावर पाणी टाक, मम्मावर पाणी टाक, मम्मावर टाक. ए डोळ्यात पाणी टाकलंय का मम्माच्या?
बेटा चल चल
आज चल.
चला, चेंज करूया ना.
बरं वाटतंय हे बघून की आपलं बाळ पण जेव्हा आपल्यावरती आवडतात, म्हणजे जातं, त्याला पण आपल्यासारख्या गोष्टी करायला आवडतात. तर रिलीज नाही बेटा, कपडे बदलले ना आता. नको, सोनीला घे, सोनीला घे, सोनी घेऊन जा. चल आज जायचं बस, जा घेऊन जा. ला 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 ला. बाहेर पण जायचं फ्रेंड्स काय कामासाठी, आणि तिला परत जर भिजली तर मग म्हणून नंतर नंतर संध्याकाळी वगैरे आपण आलो रिटर्न, परत पाऊस असेल, उद्या पण पाऊस असणार, आता 4 महिने कंटिन्युअस पाऊस असणार आहे, तर भिजायला वेळच वेळ.
जोर जोरात विजा पण कडकायला लागल्यात. पण जे चालू पुन्हा पुन्हा थोड्या वेळासाठी वरती फ्रेंड्स टेरेसवर, कारण की व्लॉग अपलोडच होत नाही आता. तर 80वरती जो स्टक झाला आहे तो 80वरतीच आहे अजून 80%. असं वाटतं डोंगल किंवा काहीतरी घेतला पाहिजे, किंवा तुम्हाला काही माहिती असेल याच्यावरती सोल्युशन की कसा जरी आपल्याकडे इंटरनेटमध्ये वायफायवरती नाही आहे, 5G speed आहे आपली जिओची, अनलिमिटेड पॅक चालू आहे दिवसाचा, बट तरी पण स्पीड स्टक झाले. जिओचा चालत नव्हता तर आपण एअरटेलचा पण अनलिमिटेड पॅक केला आहे आपल्या दुसऱ्या नंबरवरती, आणि त्याचा हॉटस्पॉट ह्याच्यावरती शेअर केलेला, त्याचा पण नव्हतं होत. 4-4.5 GBचा व्लॉग आहे म्हणून तो अपलोड व्हायला टाईम घेतोय की कशासाठी माहीत नाही, कारण की घरी तर वायफायवरती 35-40 मिनिट्समध्ये अपलोड होऊन जातो, बट ह्याच्यावरती नाही. पण इंटरनेट आपल्या नॉर्मल म्हणजे फोनच्या स्पीडवरती नाही होत आहे. काही देखील तुम्हाला सोल्युशन माहिती आहे ह्याच्यावरती, दुसरं काही घ्यावं लागेल आपल्याला डोंगल टाईप किंवा काय ज्याला चांगली स्पीड भेटेल अपलोडिंगच्या टायमाला, तर नक्की कमेंट करून कळवा प्लीज. ब्लॉग अपलोड केला आणि मी आता वरतून आलोय खाली. आता इथून एक खिडकी आहे, आता ही जी खिडकी होती या खिडकीतून आपण वॉक करूया. खिडकीजवळ जे पण बसलेत किंवा घरात बसले बघू त्यांचं काय रिॲक्शन आहे का, असंच टाइमपाससाठी फनसाठी.
नाहीये. आवाज आवाज देतात, आवाज देतात. बाबू इथून आवाज देते, आवाज काढ बाबू.
भाव्या.
ए, ती आली आली, इकडे आली बघ.
कोणच नाही घाबरलं. सोनी घाबरली ना?
त्याला कधी ऐकायला
भाव्या, भाव्या बाहेर थांबली आणि मला आवाज येतोय. भाव्या,
कुठे कुठे?
कुठे आहे दादा?
भाव्या चल बेटा, स्कूटीची चावी आण जा.
अव्या, तिला माहिती आहे ना तो बाहेरच गेलाय, तरी आज आवाज येतोय.
ती बाहेर आहे.
हा.
तरी ये बोलली बाई.
सोने घाबरली ना?
मग डचकली मी.
आवाज काढ. ए, तो घाबरायचा आवाज काढ ना, ती पळत येते तसला.
असं करत असते करणार तिला ती घाबर.
मी फोन बघून ओळखल्यास आणि भाव्या उघडे म्हणून मी नाही दाखवू शकत, नाही तर आपलं कमेंट सेक्शन ऑफ होईल. आता जातो मी पण, थोडं केस विस पुसून घेतो. पाऊस पण थांबलाय फ्रेंड्स, आता आपण आता निघू कदाचित बाहेर. निघालो होतो आपण फ्रेंड्स बाहेर जायला. अरे काय हे पुढचं टायर पूर्ण अंगावर ट्रॅक्टर सारखं पाणी उडून गेलंय.
चल राईट घे.
हा दुनियातल्या सगळ्यात आता आम्ही जस्ट मस्करी करत होतो गाणं बोलत बोलत, तर एक सगळ्यात चिंताजनक म्हणजे एखाद्याची चिंता करतो ना आपण, ते चिंताजनक गाणं कुठे बोल, सर जो कटेगा कान से उठे.
सर जो कटेगा धर उठेगा कहाँ
डोकं डोकं जर कापलं गेलं तर कुठे जाशील, कसा उठशील, कुठे बसशील, काय करशील? किती चिंता आहे या गाण्यामध्ये.
जो कटेगा धड़ से कटेगा, कहाँ से उठेगा, कहाँ पे छुटेगा.
बघत होता ना, असं असं चळवळ चळवळ करत होतं आणि पाटला दुखत होती.
तेच.
निघालो तर ब्रिजवर त्याला उलटी झाली खूप सारी.
हा, आणि माझी पाठ पण खूप दुखायला लागली आहे. कुठे जाईल परत. मी झोपतो जरा.
अजून कोण झालं ते गेलं एक बघायला.
काय रे बाळा, मला नको बेटा, मला खरं नको बेटा. मला पहिल्यांदा खायची इच्छा नाही, पहिल्यांदा खायची इच्छा नाही होते. असलं काय नको, नको बेटा, नको. तू पण नको खाऊ. हे कुठे घे हिच्या हातातून हे सगळं. नको रे बेटा, प्लीज, असं नाही खायचं बेटा. डॅडाला बघ आज काय झालं. नको नको नको. अजून कोणी लहान मुलं ब्लॉग बघतात आहे फॅमिली सोबत, तर प्लीज नाही नाही, असं कोणी दिलं तरी खाऊ नका हे सगळ्या गोष्टी. हेल्दी हेल्दी खा. घरी पापड वगैरे बनवतात ते घरचं जेवण खावा. घरचं जेवण जेवलं पाहिजे बाळा, असं बाहेरचं नको. घ्या फ्रेंड्स, घ्या. असं खोटं खोटं घ्या, खरं खरं नका घेऊ, कारण की ही चांगली गोष्ट नाही. नको बोला तरी सॉरी.
संगीता मावशी बिवशी पण.
असं कोणीही किती बहलवलं फुसलवलं तरी नाही. आता हिचं पण मी हे बंद करणार आहे. नको. चालत्या स्कूटीमध्ये वॉमिटिंग झाली, ते नशीब आम्ही हायवेवर होतो. मी स्कूटी कॉर्नरनी चालवत होतो, ते स्टॉप केली लगेच पाठी वगैरे बघून. व्यवस्थित आता घरी आलोय. गुड्डी जाईल पुन्हा बाहेर, काहीतरी चालू आहे, समजेलच थोड्या दिवसात तुम्हाला पण. पण आतासाठी मी बघू, आता झोपणार आहे मी गोळी खाऊन आणि त्याच्यानंतर बघू रात्री जमलं तर ब्लॉग काही असेल शेअर करण्यासाठी तर कंटिन्यू करू. Bye bye.
माहित नाही संजीवनी.
ये माझ्या बच्चा. नको खात जाऊ बेटा हे सगळं आता. ओके, हुशार बेटा आहे ना माझा. नाही खाणार ना बेटा तू? ठेवून देते, ठेवून दे, ठेवून दे, नको खाऊ ते. सोडू आपण तिची ही आदत.
म्हणून मी 120च कॅल्क्युलेशन तिथे केलं.
हा, बाय फ्रेंड.
हिशोबानेच सगळे पैसे लागले.
चटपटावाला बाय.
100 मध्ये बसणारच नाही.
या फ्रेंड्स.
म्हणजे मी तिथे गेले ना.
या. नाही द्यायचं बाळा, या सगळ्या गोष्टी चांगल्या नाही आहेत रे बेटा, मी तेच बोलतोय.
त्यांचं नाही, ते त्यांचं नाही महत्वाचं. हे आपलंच फक्त हे जेवणारे माणसं, नाही जेवणारे नाही.
कधी कधी असे नको नको ते विचार येतात ना काळजीपूर्वक.
किती पण खा, जेवण भरपूर येणार.
एक प्लेट घेतली तरी चालेल त्याच्यात.
तर फ्रेंड्स, आज मी रात्रीचं जेवतोय दही आणि भात, कोमट पाणी.
हर्षी तब्येत फारच खूप खराब आहे. त्याला ताप आलाय आणि तो इथे रेस्ट करतोय. त्याला ग्लुकोंडी बनवून दिली आहे आणि तो पितोय. हर्षी तब्येत ठीक नसल्यामुळे कोणाचाच मूड नाही लागत आहे घरामध्ये. बिचारा, ती बिचारी एक दुखी आत्मा.
डॅडाला बरं नाही.
इतका वेळ दिल्याबद्दल thank you so much. आता आपण डायरेक्ट उद्या भेटूया. Bye bye.
Thank you so much for watching.
Thank you so much for watching. Bye bye.
जा झोप जा.
तू हर्ष आता मोबाईलवर नको राहू सा.
पूजा, एडिट नाही केलं तर कसं होणार?
अरे सकाळी कर यार हर्ष, तुला थोडं बरं वाटू दे ना, मग कर ना सकाळी.
सकाळी केलं की पूजा ते दुपारपर्यंत होतं.
ठीक आहे, राहू दे, समजतं एवढं.
व्लॉग पण अपलोड व्हायला वेळ लागायला लागला.